Happy Makar Sankrant. Happy. अरे बापरे.
एक वाडीमध्ये सण साजरा केला जातो हळदी कुंकवाचा, तिथे लोक जात येत असतात. आम्ही आता तिकडून जाऊन आलो.
हां, आणि हे डबे वगैरे वाढ म्हणून दिले जातात.
ते वाण म्हणून दिली जातात.
धन्यवाद धन्यवाद.
ते टी व्हीवर दिसतात ना, ते तुम्हाला दाखवायचं होतं.
यूट्यूबवर दिसतं.
हां, तर म्हटलं तर झालं आता जुनं.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आहे चौदा जानेवारी मकर संक्रांत आणि मकर संक्रांती दिवशी गावाकडचा काय माहोल असतो तो या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर पाहू शकता देवपूजा वगैरे आपली झालेली आहे, वरती देवपूजा सुरू आहे. आता जस्ट देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि आपलं हे कोकणातलं कौलारू देवघर आहे, पाहू शकता देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि तिकडे जुवलेवाडीमध्ये स्पीकर लागलेला आहे मकर संक्रांतीच्या दिवशी. आणि नंतर हळदी कुंकू कार्यक्रम गावामध्ये सुरू होतो. अशा प्रकारे गावचा माहोल कसा असतो तो नक्कीच या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. पाहू शकता कोकणातील घरं. तर चला, या ठिकाणी पाहायला मिळत आहे कोकणातील नवीन घर, आपलं नवीन घर आहे. चला तर फायनली मित्रांनो, आता देवपूजा वगैरे झाली आहे. पाहू शकता आपल्या नवीन घराची तुळस इथे पाहायला मिळत आहे. इथे अंगण आहे आणि इकडे आपले नवीन घर. चला दाखवतो कशा प्रकारे आहे. आतमध्ये एंट्री झाल्यानंतर पाहायला मिळत आहे हॉल. पाहू शकता खूप छान अशा प्रकारे मोठा हॉल आहे, बेड आहे. मारते काय का मारते का? इकडे भाईजी आले आहेत. नमस्कार. कुठे गेला देव? कुठे गेला देव?
गेलो होतो दुकानला.
काय तुमच्या वाडीत काय आज हल्दी होऊन काय
आज हळदी कुंकू. नाही, रात्री.
रात्री?
आता
हो.
तिकडे गेलो होतो. हा हा दुपारची वेळ आहेत. शेतकरी वर्ग पाहू शकता, गुरांसाठी चारा वगैरे आणायला गेले होते, घरी आले आहेत. आज सगळीकडे स्पीकर लागलाय रे. इथे पाहू शकता कोंबडा पाहू शकता, मस्तपैकी गारव्याला बसलाय. हा बघा इथे. काय नाही, आज सोमवार आहे, काय नाही काय नाही बाबा, बुधवार नाही. जा जा, मोठा कोंबडा पाहू शकता, जा तुला रजा आहे.
कापता थोडा.
भाईजेवाडी विकास भाईजेंचं घर इथं पाहायला मिळत आहे. छकडा पाहू शकता, हा छकडा आणि त्यांचे बैल आपल्याला पाहायला मिळणार आहेत येत्या सतरा तारखेला देवरुख मैदानात. कुठं आहे सर्वेश? कुठे गेला
सर्व्हिस तिकडे यायच्या नाही.
ए सर्वेश? हातला हातला सर्वेश हातला नाही मारत. पिस्टन आहे इकडे, शिवा आहे, शिवा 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 मारशील. Piston. Happy Makar Sankranti, happy Makar Sankrant, happy Makar Sankrant, happy. अरे बापरे, हातला हातला सर्वेश आहे इकडे. हा बघ कोंबडा, हा बघ कोंबडा इकडे. इकडे बघूया जरा, हेडफोन बघूया. हेडफोन हेडफोन कुठे गेला? हा हेडफोन इकडे आहे. कोंबडी बघ, कोंबडी भरपूर आहेत इकडे, सगळीच कोंबडी. हा हेडफोन, तो चित्तर. या ठिकाणी जुल्यावाडीत जाणाऱ्या पाखाडीवर इथे हर्षद घडशी नेटच्या शोधात पाहू शकते. या ठिकाणी इथे एकमेव जागा आहे जिथे नेटवर्क येतं आमच्या गावी. जस्ट पाहू शकता शांतशी बसलेले आहेत. आहे काय हे नेट आहे काय?
मी शिकतो जरा, आले मला थोडं.
रोशन नितीन.
शेतीचे कामं सुरू झाली आहेत. पाहू शकता इकडे पेंडा आहेत, तिकडे वरडी आहेत. बाजावळीसाठी सर्व तयारी सुरू आहे. आज वातावरण खूप छान आहे, मलप सुद्धा येतं मध्ये मध्ये. आणि इथे काजू आहे. लवकरच भाजावळीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आता जे सीझन सुरू आहे कवल तोडणीचा, इथे पाहू शकता प्रत्येक शेतात वरडी आलेल्या आहेत भाजावळ करण्यासाठी. आणि इकडे आपलं कोकणातील चिरेबंदीचं घर. तर फायनली मित्रांनो आजची संध्याकाळ होतच आहे, या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि जस्ट हळदी कुंकूला सर्व स्त्रिया संध्याकाळी ये जा करत आहेत. आमची आई आता निघाली आहे हळदी कुंकूसाठी. तर आमच्या गावामध्ये आज हळदी कुंकू आहे, तर आपण ताईला विचारूया, कुठ कुठल्या वाडीमध्ये हळदी कुंकू आहे?
जुवळेवाडी.
म्हणजे हळदी कुंकू म्हणजे काय असतं आज?
तो महिलांचा स- संक्रांतीच्या दिवशी महिला हळदी कुंकू समारंभ साजरा करतात मोठ्या हौशेने आणि प्रत्येक वाडीमध्ये सण साजरा केला जातो हळदी कुंकवाचा.
हां, सगळं करतात. हां
तिथे लोक जात येत असतात. आम्ही आता तिकडून जाऊन आलेलो आहे.
हां. आणि हे डबे वगैरे वाढ म्हणून दिले जातात.
ते वाण म्हणून दिली जातात.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you.
मग ते टी व्हीवर दिसतं ना, ते तुम्हाला दाखवायचं होतं.
यूट्यूबवर दिसतं.
हां, तर म्हटलं तर झालं आता जुनं. म्हटलं ते ते मग तुमच्या गावची शर्यत बघा.
हां.
तर म्हटलं शर्यतीला मी होतं बाबा गावाला. तर म्हटलं आहे माहिती शर्यत.
तर मित्रांनो, दिवसभराची आज संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर दिवाबत्ती देखील झालेली आहे, पाहू शकता. जस्ट संध्याकाळ झालेली आहे. आज मकर संक्रांती आहे आणि संध्याकाळची दिवाबत्ती देखील झालेली आहे. तर आमची आई देखील आता हळदी कुंकाकडे जाऊन आलेली आहे आणि इथे पाहायला मिळत आहेत वाण भेटलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. हे आहेत आमच्या जुलेवाडीतील भेटले आहे. इथे पकडेवाडीतील हा छोटा डबा भेटला आहे प्लॅस्टिकचा. हे तिलगुल आहे आणि हा छोटा डबा हा देखील पकडेवाडीत भेटला आहे. आणि इथे देखील छोटा डबा आहे, हा भोरवाडीमध्ये भेटला आहे. आणि इथे छोटं निरंजन आहे, ते जाबरे म्हणून आहेत, त्यांच्याकडे भेटले आहे. अशा प्रकारे गावाकडे असे वस्तू मिळतात, याला वाण असे म्हटले जाते, पाहू शकता. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू कोकणातील अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. बाय.